सतनमो आदेश गुरुजी, मी संगमनेर अहिल्यानगर येथून बोलतोय. सर्वप्रथम तुम्ही जो आम्हाला बजरंग बाणचा सिद्ध प्रयोग शिकवलेला आहे त्याचा मी खूप आभारी आहे गुरुजी. Thank you so much. आणि आता मी बजरंग बाणचा अनुभव मी तुम्हाला तुम्हाला सांगतोय, तुमच्याशी शेअर करतोय. तर बजरंग बाण अनुष्ठान करते वेळी ॲक्च्युली पहिलं माझा मला खूप घाम येतो, मला खूप लवकर गरम होतं, मी नाही राहू शकत फॅनशिवाय किंवा ए सीशिवाय. तर मी तो फॅन जरी चालू असेल ना तरीही माझ्या हाताला किंवा तळ तळ पायाला खूप घाम आलेला असतो. तर जेव्हा बजरंग बाणचा प्रयोग करायचा होता, ज्या दिवशी बजरंग बाण मला पाठ करायचा होता, तर जेव्हा मी सुरुवातीला मी तयारी करायला लागलो आणि रामरक्षा वाचायला लागलो, त्यावेळेस मला खूप गरम होत होतं, ॲक्च्युली घाम येत होता, शर्ट ओला पण झालेला होता. आणि माझ्या मम्मीला वाटलेलं की आता की मी कसा हा पाठ पूर्ण करणार आहे, बट पण मम्मी काय त्यावेळेस मला काही बोलली नाही. आणि मी बजरंग बाणचा पाठ मी चालू केला वाचण्यासाठी. बजरंग बाणचा पाठ माझे पण ऐंशी पाठ पूर्ण झाले. आणि माझ्यासमोर जो तुम्ही दिव्याचा जो प्रयोग सांगितलेला होता आणि तो धूप धूप पण लावलेलं होतं मी, तर माणसाला ॲक्च्युली लाईट जरी असेल तरीही गरम फील होतं. पण माझ्यासमोर इतका मोठा दिवा होता, दिव्याची वात खूप जाड होती, इतका मोठा दिवा होता. त्या दिवा असतानाही प्रचंड मोठा दिवा होता, तो दिवा असतानाही मला काही गरम होत नव्हते. माझे ऐंशी पाठ पूर्ण झाले तेव्हा मला रिअलाईज झालं की अरे ॲक्च्युली मला तर काही गरमच होत नाही. मी वाट बघा म्हणजे मी म्हणजे शेजारी खिडकी होती, मी असं खिडकीला वरतो हात करून बघितला की बाहेर काही गार वारा आहे का काय, पण असं गार वगैरे वारा असं काहीच नव्हतं, पण तरीही मला गरम होत नव्हतं. तर रात्रीचे बारा किंवा दीड वा बारा किंवा साडेबारा वाजले असतील त्यावेळेस. आणि जेव्हा माझा बजरंगबाणचा पाठ पूर्ण झाला तरीही मला गरम होत नव्हते. तर हे खरंच माझ्यासाठी खूप आश्चर्यचकित होतं, आश्चर्यचकित करण्यासारखं होतं माझ्यासाठी. त्यानंतर दुसरं की मी रोज हनुमानजींची पूजा करतो, आरती पण करतो. आणि तुम्ही सांगितलं होतं की हनुमानजींची आरती करायची असते, तर मी रात्रीचे दीड वाजता हनुमानजींची आरती करणं आरती करायला लागलो. आणि आरतीमध्ये एक सुरुवातीचं एक वाक्य असतं की आरती की जे हनुमान लला की. तर एव्हरी टाईम मी जेव्हा पण हनुमानजींची आरती करत असायचो करायचो घरी, तर जेव्हा पण मी ही जे वाक्य ऐकायचो की आरती की जे हनुमान लला की, तर माझ्या अंगा अंगावर असे एक ना गूजबम्प्स यायचे, पण ते काहीतरी काही सेकंदासाठी असायचे, म्हणजे माझी आरती पूर्ण व्हायची. पण बजरंग बाण नंतर ती जी मी आरती केली तर तो जो एक्सपिरियन्स म्हणजे तो एकदम अद्भुतच होता. आरती चालू झाली तरी ती आरती चार मिनिटाची असते, दीड मिनिटासाठी माझे म्हणजे अंगावर काटा तर होताच, पण माझे प्रचंड माझ्या डोळ्यात असे अश्रू वाहत होते. मला असं रडू येत होतं, रडू पण माझं असं आनंदाचं रडू होतं. आणि चेहऱ्यावर अशी खूप मोठी स्माईल अशी, म्हणजे मी खालून चेहऱ्याने हसतोय, माझे मला फील होते माझे दात बाहेर आलेत हसताना आणि माझ्या डोळ्यातनं अश्रू पण वाहत आहेत. तर एकाच वेळी ह्या दोन गोष्टी घडणं आणि प्रचंड म्हणजे खूप आनंद झाला, सडनली खूप आनंद झाला मला. असं तरी पण दीड मिनटं चाललं आणि त्यानंतर माझी आरती पूर्ण झाली आणि खूप रिलॅक्स वाटलं.
तर खरंच हा एक्सपिरियन्स खूप मस्त होता. मी माझे माझ्या हनुमानीचे आणखी खूप सारे एक्सपिरियन्सेस आहेत, पण तो बजरंगबाण केला मी आणि त्यात जो मला एक्सपिरियन्स आला हा खूप म्हणजे हा वेगळाच होता. अं, महाराजजी thank you so much, thank you so much, thank you so much Maharajji. असंच आम्हाला मार्गदर्शन करत राहा. सतनाम आदेश.
नमो आदेश गुरुजी व मॅम. बजरंगबाण दीक्षा घेतल्यानंतर मला बरेच अनुभव असे आले की कधी घडलेच नव्हते असे सगळे प्रकार. नेहमी अडचणी असायच्या, नेहमी काहीतरी प्रॉब्लेम सुरू असायचे. पण गुरुजींकडे दीक्षा घेतल्यानंतर जेव्हा बजरंगबाण पाठ करायचा होता त्यावेळी अगदी सुरुवात करण्यापासून मला सामान आणायचं होतं. बरं, हनुमानाचं देऊळही आमच्या एरियात कुठे नव्हतं. तर एका वेगळाच आमच्याकडे एक एरिया आहे, बट मला माहिती नव्हतं की तिथे स्वामींचाही मठ आहे. मी गेली तर स्वामींच्या मठात आधी एंट्री केल्या केल्या हनुमानांचं तिथे दर्शन झालं. मला अतिशय आनंद झाला. म्हटलं बजरंगबाणचा पाठ करण्या अगोदर एवढी अनुभूती येते मला, ती म्हणजे माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. तिथे मग नारळ, गुरुजींनी जसं सांगितलेलं की नारळ ठेवा, अगरबत्ती उदबत्ती लावा. आणि नेमकी आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे भटजी होते. त्या भटजींनी मला सगळी प्रोसिजर करायला दिली, अडवलं नाही त्यांनी मला की का करताय मॅडम तुम्ही वगैरे, असं काहीच झालं नाही. मग मी पुढे बघितलं तर स्वामी समर्थांचा पण होता तिथे मूर्ती. म्हटलं हे काहीतरी अजबच होतंय. आणि मी नेहमी शोधत होते की लांब जावं लागतंय, माझ्या दुसऱ्या एका एरियात आहे स्वामी समर्थांचा, पण तो लांब असायचा, त्यामुळे मी न जास्त जात नव्हती. पण हे अगदी जवळ म्हणजे घरापासून दहा मिनिटाच्या अंतरावर मला हे दोन्ही म्हणजे इतकं दुर्लभ, मला आश्चर्य वाटलं. अरे जे माझ्या मनात होतं तेच घडतंय सगळं, म्हणजे आश्चर्याला पारावरच नाही राहिला. स्वामींची मग मी स्वामींना नमस्कार केला, त्या पंचमुखी हनुमानांना नमस्कार केला, गुरुजींना नमस्कार केला. गुरुजींनी मला श्रीराम गीता ती पुस्तक दिलं की रोज लिहा तुम्ही हे. आणि दुसरेही दोन तीन एक पुस्तक दिले गजानन महाराजांचे वगैरे, म्हणजे घ्या घ्या फ्री फ्रीमध्ये आहे, घ्या तुम्ही मॅडम. आणि ब पाहतच बसले मी, कारण फ्रीमध्ये तर कोणी देतच नाही ना, अगदीच नाही तरी दक्षिणा तरी असते. तर मी काय केलं, दक्षिणाही दिली आणि नंतर मग आली घरी. दुसऱ्या दिवशी बजरंगबाणचा पाठ करायला बसली. मला डायबिटीस आहे, पण मी संकल्प करताना गुरुजींनी जसं सांगितलं तसंच केलं. आणि डायबिटीस असल्यामुळे मला सतत असं युरिनला सतत होत असतं एक एक तासाने. पण त्या पूर्ण वेळेमध्ये बजरंग पाठ रात्री अकरा वाजता करायला बसली. सहाला माझा बजरंग पाठ बाणपाठ संपला. पण त्यावेळी एकदाही मी युरिनला उठली नाही की मला कसला त्रास झाला नाही. माझ्या डोळ्यांना पण ॲक्च्युली असं कंटिन्युअसली बघत बसली मोबाईलकडे तर त्रास होतो, पण तेव्हा बिलकुल मला काही जाणवलं नाही. माझी पाठ सतत दुखत असते, ती दुखली नाही. म्हणजे हे काय माहिती, एकतर सागरनाथ गुरुजींची ती सिद्धी असणार तेवढ्या लेवलवर की त्यांचे जे साधक होत असतील, त्यांच्याकडून जे दीक्षा घेत असतील त्यांनाही अशा प्रकारचा प्रत्येकाला कसं वेगवेगळी अनुभूती मिळत असेल, प्रत्येकाला प्रत्येकाचा अनुभव वेगळे असणार. कोणाला दर्शनही झालं असं मला कळलं, पण दर्शन होण्यापेक्षा हे जे मी माझ्या आयुष्यात मी पाहिले अनुभव की नेहमी काही बसलं, काही पाठांतर करायला बसले की अडचणी, उठावं लागणं, घरात क्लेश वगैरे असं सतत काही ना काही होत असतं. पण बजरंगबाण पाठ करते वेळी मला हे कसलेही प्रॉब्लेम झाली नाही. ही अनुभूती खूप महत्त्वाची. म्हणजे डोळसपणे पाहण्याचं खूप डोळसपणे पहा कुठलीही गोष्ट करताना की डोळसपणे पाहायचं, अरे हे तर नेहमीपेक्षा खूप आश्चर्यकारक आणि खूप अतिशय चांगलं आपल्या बाबतीत घडत आहे. असे सगळे प्रकार सतत माझ्या बाबतीत त्यावेळी घडत होते. मी घरी असल्यामुळे मला मी जॉब करता येत नाही कुठे जाऊन. आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, दुपारचं पाणी असतं, त्यामुळे मी कुठेही जॉब काढून बरीच वर्ष मी घरी बसलेली. हळूहळू काय झालं, मी रेकीसारखे वगैरे प्रकार शिकलेले आहे, हिलिंग वगैरे करते, बट मला कधी समोरून क्लायंट येत नव्हते. आणि संकल्प करताना मी ते बोललेली, तर थोडे एक दोन लोक यायला पण सुरुवात झाली माझ्याकडे. अति म्हणजे आणि त्यांना हिलिंग देताना माझी ती कामं होत आहेत, त्या लोकांना ते हिलिंग देताना त्यांना त्याचा फायदा होतोय. कारण मी आठवण करताना गुरूंनाही आठवण करते, जसे सागरनाथ गुरुजी आहे, मला रेकी करणारे माझे गुरु आहेत, असे हनुमानजींना इष्टदेवी देवता, आपण ज्यांना स्वामी समर्थांना गुरु मानले ते दत्त गुरु, स्वामी समर्थ महाराज, आणि आपली कुलदेवी असते, श्री गणेश असतात. सगळ्यांना मी त्यावेळी आमंत्रित करते की मी जे काही करते ते हे तुमचं कार्य आहे, मी निमित्त आहे. आणि ज्यांना ज्यांच्यासाठी मी हिलिंग करेन, प्रोसिजर करेन, तर त्यांना त्याचा बेनिफिट मिळून दे. पैसा तर पाहिजे, पण पैशापेक्षा महत्त्वाचं हे गोष्ट आहे की समोरच्या व्यक्तीचं दुःख दूर होणं. आणि सागरनाथ गुरुजी, मी जेव्हा फर्स्ट व्हिडिओ त्यांचा पाहिला त्याच वेळी मला जाणवलं की अतिशय उदात्त, प्रभावशाली असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे ह्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये. असे सिलेक्टेड लोक असतात, सगळेच काही सगळ्यांनाच ते तेवढं परमेश्वराने देत नाही, कारण ती व्यक्तीही तेवढीच स्पिरिच्युअल लेवलवर एक सात्विकपणा जो लागतो तो सागरनाथ गुरुजींमध्ये आहे. हे मी पाहिलं त्यांना पाहिल्यावर. आणि त्या दिवशीच मी बजरंग बाणचा व्हिडिओ जेव्हा पाहिला त्या दिवशीच मी त्यांच्या मॅमशी कनेक्शन केलं आणि मॅमना सांगितलं की मला हे करायचं आहे. म्हणजे माझ्या मनात एक होतं, अरे बजरंग बाण करणार तर मी तर स्त्री आहे, मी कसं करणार हा बजरंग बाण? तर त्या म्हणाल्या काही असं होत नाही आहे, बजरंग बाण कोणीही करत करू शकतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे तो माझ्या मनातला एक डाऊट होता, तो निघून गेला. त्याच्यानंतर मी शाबरी कवच केले. शाबरी कवचच्या वेळीही अतिशय चांगले अनुभव येत आहेत. म्हणजे ना माझ्या मनात सतत एक भीती असायची, धडधड धडधड काय होते काय, ते निघूनच गेलं, पूर्ण समाप्त झालं बजरंग बाण नंतर आणि शाबरी कवच नंतर. म्हणजे हे त्या गुरुजींची मोठी तपस्या आहे, साधना आहे की त्यांनी स्वतःकडून जी आहे स्वतःची विद्या ती दुसऱ्यांना, ते पण इतक्या कमी पैशात, आजकाल कोणीही करत नाही. मी बाहेरही बघितलं, लोक एक एक लाख पन्नास पन्नास हजार या दीक्षांसाठी चार्ज करतात, पण गुरुजी मिनिमम मेमपेक्षा अतिशय म्हणजे जसं आपण एक दोन रुपयाचं चॉकलेट घेतो ना, एक दोन रुपयाचं, त्याप्रमाणे फी चार्ज करतात. म्हणजे किती त्यांच्या मनामध्ये तो भाव आहे की आपला जो साधक आहे त्याला कधीही पैशासाठी प्रॉब्लेम नाही झाला. कारण देवळात जरी गेलो तरी ना आपले सहज पाचशे सहाशे रुपये खर्च होतात, हजारही जातात कधी कधी प्रवासामध्ये, देवाचं सामान. पण गुरुजींचं जे व्यक्तिमत्व आहे अतिशय उत्तुंग, सात्विक आणि प्रभावी आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या ते लक्षात आलं की नाही, ह्या कलियुगात एखादी तरी असं व्यक्तिमत्व आहे की जे खऱ्या अर्थाने धर्माचा प्रसार, आपल्या देवी देवतांचं जे काय आपण दीक्षा घेतोय त्यांचं जे काय आपण स्तवन पठन करतो आहे ते इतक्या साध्या सोप्या पद्धतीने बरं ऐकायला बसलं ना की एकही क्वेरीज नसते, एकही क्वेरीज नसते. इतकं व्यवस्थित गुरुजी विश्लेषण, ॲनालाइज छोट्या छोट्या गोष्टीचं की आपल्याला काही क्वेरीजच उत उरत नाही की गुरुजींना पुन्हा काही विचारायला पाहिजे. इतकं व्यवस्थित आहे ना. आणि मला तर खरंच, मी तर म्हणते लोकांनी त्यांचे व्हिडिओ पाहून त्यांच्या ज्या दीक्षा आहेत, बजरंग बाण आहे, शबरी कवच आहे, हे लोकांनी स्वतः पुढे येऊन त्या दीक्षा घ्याव्यात आणि स्वतःच्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं आणि स्वतःच्या बरोबर इतरांचंही कल्याण करावं.
पुन्हा एकदा मी सागरनाथ गुरुजी व मॅमना मी धन्यवाद देते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद की त्यांच्यामुळे आज यूट्यूब अस असल्यामुळे त्यांचं आणि माझं अशा पद्धतीने कनेक्शन झालं आणि मी ती विद्या घेतली. तर पुन्हा एकदा त्यांचं धन्यवाद करते. आणि हे त्या सागर गुरुजींचा जो प्रयत्न आहे तो असाच अविरत सुरू राहून देत आणि परमेश्वराची, गुरु गोरक्षनाथांची, श्री हनुमानजींची, जेवढे देवी देवता आहे त्यांची कायम कृपा त्यांच्यावर राहून देत. आणि महत्त्वाचं म्हणजे माझा हिंदू धर्म हा असाच कायम अखंड त्याचा धर्माचा प्रसार सुरू राहून देत आणि माझा धर्म क माझ्या धर्माला कधीही कोणाचं गालबोट लागू नये ही त्या परमेश्वराकडे इच्छा आहे. आणि ती सागरनाथ गुरुजींकडे परमेश्वराने हे कार्य सोपवलेलं आहे, धर्माचं जागरण, हिंदू धर्माचं जागरण सुरू ठेवण्यासाठी, आणि त्यांचा तो प्रयत्न कायम सफल होईल. नमो आदेश. Thank you.